जिल्ह्यातील बेरोजगारीच्या प्रश्नावर कायमस्वरूपी उत्तर शोधण्यासाठी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी मोठा निर्णय घेतलाय. जिल्ह्यात रोजगार निर्मितीसाठी आता विशेष आराखडा तयार केला जाणार आहे. कालबद्ध अंमलबजावणीसह हे नियोजन राबवण्याच्या स्पष्ट सूचना त्यांनी दिल्यात. जिल्ह्यात रोजगार संधी वाढवण्यासाठी विशेष आराखडा तयार करा आणि त्याची अंमलबजावणी वेळेवर करा, अशा स्पष्ट सूचना सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तसंच कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिल्यात. जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहू सभागृहात जिल्हा उद्योग केंद्राच्या विविध विषयांवरील आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी आमदार अमल महाडिक, आमदार डॉक्टर अशोकराव माने, जिल्हाधिकारी अमोल येडगे, उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक अजय पाटील, लीड बँकेचे मंगेश पवार आणि अन्य अधिकारी उपस्थित होते. प्रधानमंत्री रोजगार निर्मिती योजना आणि मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना या दोन्ही योजनांची उद्दिष्टे वाढवून त्या प्रभावीपणे राबवाव्यात. उद्योजकांना चालना देण्यासाठी जिल्हा उद्योग केंद्रानं विशेष शिबिरं आयोजित करावीत. याशिवाय नागरिकांपर्यंत योजनांची माहिती पोहोचवावी, यासाठी प्रचार आणि प्रसिद्धीची विशेष मोहीम राबवावी. उद्योग क्लस्टर संदर्भात बँकांनी प्रस्ताव मांडावेत, मंजूर क्लस्टर तातडीनं कार्यान्वित करावेत आणि पतपुरवठा वेळेत होईल यासाठी बँकांशी समन्वय राखावा, अशा सूचनाही यावेळी पालकमंत्री आबिटकर यांनी दिल्यात.